आज आपण या व्हिडिओमध्ये देशातील या दोन मोठ्या सरकारी बँकेच्या खातेधारकांसाठी एक आनंदाची व दिलासादायक बातमी देणार आहोत. तरीही आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, जेव्हा तुम्ही कोणत्याही बँकेत किंवा पोस्ट ऑफिसमध्ये बचत खाते उघडता तेव्हा तुम्हाला मिनिमम बॅलन्स अर्थात किमान शिल्लक रक्कम खात्यात ठेवण्याचा नियम सांगितला जातो. म्हणजे नियम तुमच्यावर लागू होतो. जर का तुम्ही मिनिमम बॅलन्स खात्यात ठेवला नाही तर बँक तुमच्याकडून मोठा दंड आकारते. अलीकडेच देशातील एक मोठी प्रसिद्ध खाजगी बँक ICICI minimum बॅलन्सवरून खूपच चर्चेत आली होती, कारण ICICI बँकेने मिनिमम बॅलन्स 10,000 रुपयांवरून 50,000 रुपये केले होते. मात्र ग्राहकांच्या रोषानंतर बँकेने हा निर्णय मागे घेतला आहे. काही बँकांच्या मते खातेधारकांना चांगली व उत्तम सेवा देण्यासाठी मिनिमम बॅलन्स आवश्यक आहे, कारण ATM network, सुरक्षित मोबाईल बँकिंग ॲप्स, चेकबुक, आठवड्याचे 7ही दिवस 24 तास सेवा यासारख्या सुविधांवर बँकांचा मोठा खर्च होतो. Number 1, BOB, bank of Baroda. जर का आपण बँक ऑफ बडोदाचे खातेधारक असाल तर तुमच्यासाठी चांगली बातमी समोर आली आहे. बँक ऑफ बडोदाने झिरो बॅलन्स सुविधा सुरू केली आहे. आता खातेदारांना सामान्य बचत खात्यात मिनिमम बॅलन्स ठेवण्याची आवश्यकता नाही. बँक आता ग्राहकांकडून या संबंधित कोणत्याही प्रकारचा दंड आकारणार नाही. हा नियम BOB ने 1 जुलै 2025 पासून लागू केला आहे. नंबर 2, SBI म्हणजे state bank of India. SBI बँकेच्या सर्व बचत खातेधारकांसाठी मोठी खुशखबर. अलीकडेच स्टेट बँक ऑफ इंडियाच्या एका ग्राहकाने सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवरून अर्थात ट्विटर हँडलवरून ट्विट करून बचत खात्यात कमीत कमी किती पैसे ठेवावे लागतील, अर्थात सेव्हिंग अकाउंटमध्ये मिनिमम बॅलन्स किती ठेवावा लागेल असा प्रश्न भारतीय स्टेट बँकेला विचारला होता. या खातेदाराच्या प्रश्नाला उत्तर देताना भारतीय स्टेट बँकेने गुरुवारी म्हणजेच गुरुवार दिनांक 5 जून 2025 रोजी स्पष्टपणे सांगितले की खातेदारांना आता बचत खात्यात मिनिमम बॅलन्स ठेवण्याची गरज नाही. म्हणजेच आता तुमच्या सेव्हिंग अकाउंटमध्ये पैसे नसले तरीही तुम्हाला कुठल्याही प्रकारचा दंड द्यावा लागणार नाही. स्टेट बँक ऑफ इंडियाने ही जाचक अट 11/3/2020 पासूनच रद्द केली आहे, म्हणजे काढून टाकली आहे. मात्र बऱ्याच ग्राहकांना याबद्दलची पुरेशी माहिती नाही. स्टेट बँक ऑफ इंडियाच्या या निर्णयामुळे देशभरातील कोट्यावधी खातेधारकांना मोठा दिलासा मिळाला आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.